इथं मी काय माझ्या स्वतःला घर बांधलंय का माझा गायांचा गोठा आहे का माझं काय इथं हे? आणि मला मी रावेतचा रहिवासी आहे, मी गावाला आहे, माझ्या शेतकरी आहे, मी जिथं जन्मच माझा झाला आहे, मला जमीन आहे ना.
त्यांचा
मला काय ज्येष्ठांच्या ऑफिसमध्ये आता बातमी दिल्यावर तर मी ज्येष्ठ रोजच बसते तिथं. जो काय निर्णय कॉर्पोरेशन घेईन ना तो पाडणारे 6 वर्ष त्या इलेक्शनला उभं राहणार ज्या त्याची अवकात आहे का त्याला म्हणा तू एकदा उभं राहा आणि 100 मतं पाडून जाऊ, दुःख कोणा असेल तो, त्याचं नाव घेण्याची लायकी बी नाही.
नाही, <coughs> त्यांनी आणखीन एक प्रश्न केला, सॉरी, त्यामध्ये की इथं भरला जाणारा आठवडा बाजार हा अनधिकृत आहे. खरंच अनधिकृत आहे का तो?
अहो पेपर चेक करा ना तुम्ही महानगरपालिकेचं. त्यांनी पहिलं जे याचं हे धंदे करतात ना, यांनी पहिलं महानगरपालिकेची चौकशी करायला पाहिजे. माणूस कुठली बी चौकशी करूनच बातमी द्यायला पाहिजे ना. चौकशी नाही काय नाही बातमी द्यायची.
नाही, आता ज्येष्ठ नागरिकाचं विरंगुळा केंद्र आहे, मग त्या ज्येष्ठ नागरिकाच्या माध्यमातून हे जे एवढं 1 एकरचं जवळपास जे काय मैदान आहे, तिथं कोणकोणते उपक्रम राबवले जातात त्यांच्या माध्यमातून?
अहो ज्येष्ठांचा वर्षाचा एक कार्यक्रम असतो त्यांचा, दुसरा ज्येष्ठ नागरिकाचा योगा असतो, यंग लोकांचा इथं बॅडमिंटन खेळतात सकाळी, परत लेडीजचा झुंबा असतो, परत चित्रकला स्पर्धा इथंच असतात. मग हे कार्यक्रम प्रत्येकजण, कारण का माहिती आहे का, कारण रावेतला 1 लाख मतदार, आपला 80,000 मतदार असून एक ग्राउंड नाही ना. ग्राउंड नसल्यामुळं सगळे तिथं ग्राउंड तुटून पडल्यात. आता तिथं एक 3.5 एकर ग्राउंड आहे, पण आता बजेट नाही म्हणतात महानगरपालिका, त्याच्यामुळं ती सगळीच लोंढ तिथंच खेळतात ना सगळी.
म्हणजे हे सार्वजनिक वापराकरता हे उपलब्ध आहे.
अहो सार्वजनिक वापर करतात दिसते ना त्यांना. त्यांनी एखादा फोटो दावावा की इथं दुसरं कायसाठी वापरले, गाय आहेत का म्हशी आहे का कायासाठी वापरले. हा आता गाड्या मायाक मी बाहेर जर रोडला उभं राहणार ना तरी माझ्यासाठी आहे ना बाहेरच गाड्या आणणार ना भेटायला.
हा, तो पण एक
सायकलवाला बी माझा माणूस, पायी बी माझा माणूस, रिक्षावाला बी माझा माणूस, आणि जो इम्पोर्टेड गाड्या येतो तो बी माझाच माणूस ना.
त्यामध्ये असाही आरोप करण्यात आलेला आहे.
आणि तो बी जो ज्याने बातमी लिहून तो बी भिकारी आलता ना माझ्या बुके घेऊन 2 तारखेला बड्डेला इथं. हा
हा, त्यांनी तोही आरोप केलेला आहे की इथं धनदांडग्या बिल्डरांना वगैरे घेऊन काय डील केली जाते काय.
अहो बिल्डर का सगळे गाववाले आमचं सगळे भोंडवे हेच बिल्डर आहेत. भोंडवे आमच्या जवळजवळ सगळ्या बिल्डरमध्ये आमचेच भोंडवे पार्टनर आहे.
त्यामुळं मग ते येणं जाणं तर असणार.
येणं जाणं रोज, आता रोज इथं नाही आलं तर घरी येणारच ना माझ्या.
नाही, त्यांनी असंही म्हणले की कार्यालय, पण आमच्या माहितीप्रमाणे तुमचं कार्यालय एकतर घरी आणि गुरुद्वार चौकामध्ये एक तुमचा संपर्क कार्यालय त्या व्यतिरिक्त
आहे ना ते कार्यालय. माझं कार्यालय ओरिजिनल गुरुद्वारमध्ये आहे. आणि तिथं माझा बोर्ड आहे, तिथं ऑफिस विकत घेतलेलं आहे मी.
आणि घरून पण तुमचं
घरून अपडेट आहे. माझी डिक्की खोललं तरी ऑफिस चालू असतं. सही शिक्का माझा सगळं सगळंच घेतो मी कॉर्पोरेशनचा. कुठलं काम असलं तर मी आता कॉर्पोरेशनचे अधिकारी येतात, नगरसेवक आहे, त्यांनी बोलावले की ते अधिकारी येणारच ना काम कराय, किंवा नगर अधिकाऱ्यांनी मला बोलावलं की मी जाणार त्यांच्याकडं. म्हणजे कामं एक संगमताने अधिकारी आणि नगरसेवकामध्ये होत्या ती.
मग याच्यामध्ये काय राजकीय विरोधकाची खिळी वाटते काय तुम्हाला?
घावन ते घावल्यानंतर आपण त्यांना एक पास देणार आहे. तो पास कोणचा देणार आहे ते नंतर तुम्हाला सांगू आम्ही पुढची.
म्हणजे जे तुमच्यावरती आरोप केलेले आहेत त्या सगळ्या आरोपाचं तुम्ही खंडन करताय. त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. ते केवळ जाणीवपूर्वक कोणाच्या तरी सांगण्यावरून हे तुमच्यावरती केलेले आरोप आहेत.
अहो, ज्याच्यावर 16-17 केस आहेत तो काय माझ्यावर आरोप करणार, हं?
म्हणजे हा एक असा प्रकार ब्लॅकमेलिंगचा प्रकार म्हणतात, असा बघता का त्या?
अहो, ब्लॅकमेलिंग मोरेश्वर भोंडवे कोण ब्लॅकमेलिंग करायचं सोपं आहे का एवढं, हं? त्यांनी बातमी लावली.